सर्वसामान्यांना मोठा झटका. पेट्रोल डिझेलनंतर आता घरगुती गॅस सिलेंडर डायरेक्ट पन्नास रुपयांनी महागला. सर्वसामान्यांना झटका देणारी बातमी आहे. पेट्रोल डिझेलनंतर आता घरगुती गॅस सिलेंडर डायरेक्ट पन्नास रुपयांनी महागला आहे. आज रात्रीपासून नवीन दरवाढ लागू होणार आहे. ह्याचा थेट फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसणार आहे. घरगुती गॅस सिलेंडर महागल्याने सर्वसामान्यांचं बजेट कोलमडणार आहे. घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरचे दर पन्नास रुपयाने वाढले आहेत. उज्ज्वला योजनेतील ग्राहकांना देखील हा गॅस सिलेंडरचा दरवाढ लागू होणार आहे. सध्या मुंबईसह आसपासच्या शहरात घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरचे दर आठशे दोन रुपये आहेत. दरवाढ लागू झाल्यानंतर ग्राहकांना एक सिलेंडरसाठी आठशे पंचवीस रुपये मोजावे लागणार आहेत. आज मध्यरात्रीपासून ही दरवाढ लागू होणार आहे. दरम्यान पेट्रोल डिझेलच्या उत्पादन शुल्कात वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून उत्पन्न शुल्कात प्रत्येकी दोन रुपयांची वाढ करण्यात आली आहे. मात्र पेट्रोल डिझेलचे दर जसे तेच राहणार आहेत. पेट्रोल डिझेलच्या दरात कोणतीही वाढ होणार नाही असे सांगितले जात आहे. तर अशाच बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.